या 63 वर्षीय महिला शिक्षिकेचा मृतदेह घरामध्ये अर्धनग्न अवस्थेमध्ये सापडला. वर्षा जोशी असं या शिक्षिकेचं नाव. चिपळूणच्या धामणवणे खोतवाडी गावामध्ये राहणारी ही महिला शिक्षिका. आता 63 वर्षीय महिला शिक्षिकेचा अर्धनग्न अवस्थेमध्ये मृतदेह सापडणं ही जरा विचित्र गोष्ट होती. वर्षा जोशी फोन उचलत नाही म्हणून त्यांच्या मैत्रिणीने त्यांच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीला त्यांची चौकशी करायला लावली. ती व्यक्ती जेव्हा वर्षा जोशी यांच्या घरी चौकशीसाठी गेली तेव्हा त्याला घरामधील दृश्य पाहून त्याचाही थरकाप उडाला, कारण की वर्षा जोशी अर्धनग्न अवस्थेत मृत अवस्थेत पडलेल्या होत्या. त्यांचे हात आणि पाय बांधलेले होते. पण यामध्ये सर्वात विशेष म्हणजे वय 63 असलेल्या महिला शिक्षिकेबरोबर एवढं घाणेरडं काम नेमकं कोणी केलं होतं, त्यांना एवढ्या भयंकर पद्धतीने का मारलं होतं, या प्रश्नाचं उत्तर शोधणं पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं. पण बादलीमधील एका फोनमुळे पोलीस आरोपीपर्यंत पोहोचू शकले. चिपळूणमध्ये राहत असलेल्या 63 वर्षीय महिला शिक्षिका वर्षा जोशी यांची कोणाबरोबर नेमकं काय दुश्मनी होती, बादलीमधील फोनमुळं पोलीस आरोपीपर्यंत कसं काय पोहोचले, चला सविस्तर या व्हिडिओमधून जाणून घेऊ. वर्षा वासुदेव जोशी या मूळच्या दापोलीमधील महाकाल कुटुंबातील. लग्नानंतर त्या चिपळूणमधील गोंधळे गावातल्या जोशी कुटुंबामध्ये आल्या. सध्या धामणवणे खोतवाडी या ठिकाणी त्या राहत होत्या. त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होत्या. 2011मध्ये त्यांच्या पतीचं निधन झालं. त्यांना कोणतंही मूलबाळ नव्हतं. 6 वर्षापूर्वीच त्या जिल्हा परिषद शाळेवरून निवृत्त झाल्या होत्या. तेव्हापासून त्या घरामध्ये एकट्याच राहत होत्या. एकदम शांत, हसमुख स्वभाव आणि सर्वांबरोबर मन मिळून राहणारे वर्षा जोशी अशी त्यांची ओळख होती. 15 दिवसापूर्वीच वर्षा जोशी त्यांच्या लहान बहिणीबरोबर भावाकडे जाऊन आल्या होत्या. सेवानिवृत्त झाल्यानंतर वर्षा जोशी त्यांचं जीवन आनंदामध्ये जगत होत्या. त्यांच्या घरापासूनच काही अंतरावरती त्यांचा पुतण्या आणि दीर या दोघांचं घर आहे. पण त्यांच्यामध्ये फारसं काही बोलणं होत नव्हतं. वर्षा जोशी यांच्या जवळच्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार 7 तारखेला त्या त्यांच्या मैत्रिणीबरोबर हैदराबादला फिरायला जाणार होत्या. तिथून 15 ऑगस्टला पुन्हा त्या चिपळूण येणार होत्या. त्यासाठी त्यांनी संपूर्ण तयारी देखील केली होती. बुधवारी दुपारी त्यांच्याबरोबर ज्या मैत्रिणी फिरायला येणार होत्या त्यांच्याबरोबर त्यांचा संपर्कही होता. पण बुधवारी संध्याकाळी मात्र वर्षा जोशी यांचा फोन काही लागला नाही. त्यांच्या मैत्रीण तोरसकर हे वर्षा यांना काहीतरी सांगण्यासाठी कंटिन्यू फोन करत होते, पण बुधवारी रात्री त्यांनी फोन उचलला नाही. नंतर गुरुवारी सकाळी देखील त्यांच्या मैत्रिणीने अनेक फोन केले, पण वर्षा यांनी कोणताही फोन उचलला नाही. त्यामुळे त्यांच्या मैत्रीण तोरसकर यांनी वर्षा यांच्या शेजारी राहणारे शिरीष चौधरी यांना फोन करून वर्षा जोशी यांच्या घरी जाऊन चौकशी करण्यासाठी सांगितलं. चौधरी जेव्हा वर्षा यांच्या घरी गेल्या तेव्हा त्यांचा समोरचा दरवाजा बंद होता. त्यांनी अनेक वेळा दरवाजा वाजवला, पण वर्षा यांनी दरवाजा उघडला नाही. तेव्हा चौधरी यांनी शेजारच्या राहणाऱ्या आणखीन लोकांना बोलवलं, तसेच तिथले सरपंचही आले. दरवाजा तोडण्यात आला. त्यानंतर घरामध्ये वर्षा जोशी यांचा अर्धनग्न अवस्थेत हातपाय बांधलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह सापडला. या घटनेबद्दल चिपळूण पोलिसांना तात्काळ माहिती देण्यात आली.
डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी जेव्हा घरामध्ये सर्व तपासणी केली त्यावेळेस त्यांना आढळलं जोशी यांच्या लॅपटॉपमधील हार्ड डिस्क गायब आहे. घरामध्ये लावलेल्या CCTVचे DVR गायब होते. या सर्व तपासावरून पोलिसांना एक अंदाज लागला होता, हे कोणीतरी जोशी यांच्या ओळखीच्याच व्यक्तीने केलेलं आहे, कारण की घरामध्ये येताना त्यांच्याबरोबर कोणतीही झटापट झाली नव्हती. याशिवाय वर्षा जोशी यांच्या अंगावरचे दागिने देखील तसेच होते. जे कोणी घरामध्ये घुसलं त्याला हे ठाऊक होतं आपण CCTV फुटेजमध्ये दिसलो आहोत, त्यामुळे त्यांनी CCTVचे DVRच गायब केले होते. स्वतःला फुल लपवण्याचा प्रयत्न केला होता, पण हा पूर्ण प्लॅन फसला ते फक्त बादलीमधील फोनमुळे. पण सुरुवातीला पोलिसांचा तपास जरा वेगळा होता. सेवानिवृत्त असलेल्या शिक्षिका वर्षा जोशी यांची हत्या झाली. वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि पोलिसांचं पथक घटनास्थळी पोहोचलं होतं. त्यांच्याबरोबर फॉरेन्सिक टीम आणि डॉग स्क्वॉड देखील होतं. त्याच डॉग स्क्वॉडमधील एक श्वानाने वर्षा जोशी यांच्या घरामधून थेट जंगलाच्या दिशेने धाव घेतली. त्यामुळे पोलिसांच्या पथकाने जंगलामध्ये आरोपीचा शोध सुरू केला. जोशी यांची हत्या केल्यानंतर आरोपी जंगलाच्या दिशेने फरार झाला असावा असा पोलिसांना संशय आला. त्यामुळे घरातील CCTVचे DVR गायब असल्यामुळे पोलिसांनी आजूबाजूला लावलेल्या CCTVच्या माध्यमातून आरोपीचा शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना एक CCTV बंद आढळला, तर दुसऱ्या CCTVमधील दृश्य स्पष्टपणे दिसत नव्हतं. जोशी यांच्या अंगावरील दागिने तसेच होते. त्या घरामध्ये एकट्या राहत होत्या, त्यामुळे घरामधील आणखीन कोणती वस्तू चोरीला गेल्यात काय याच्याबद्दल पोलिसांना कळायला काही मार्ग नव्हता. त्याशिवाय त्यांच्या अंगावरचे कपडे देखील फाडण्यात आले होते. जवळपास त्यांचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेमध्ये होता. या सर्वावरून त्यांच्याबरोबर नेमकं काय घडलंय हे पोलिसांना शोधणं गरजेचं होतं. आरोपीला शोधणं हे पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं, पण त्यामधूनही पोलिसांनी मार्ग काढला आणि त्यासाठी महत्त्वाचा पुरावा ठरला एक बादलीमधला फोन. ज्यांनी कोणी वर्षा जोशी यांची घरात घुसून हत्या केली त्यांनी आपण मागे कोणताही पुरावा सोडणार नाही याची पूर्ण काळजी घेतली होती. त्यांनी DVR गायब केला. साहजिकच सर्व CCTV footage गायब झाले. फॉरेन्सिक टीमने बोटांचे ठसे घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यांनी कोणी मारलं होतं त्यांनी हातामध्ये हँडग्लोव्ज घालून आले होते. पण जोशी यांचा फोन मात्र मारेकऱ्यांनी पाण्याच्या बादलीमध्ये टाकला होता. त्यावरून पोलिसांनी फोनमधील सिम कार्ड ताब्यात घेतलं. त्या सिम कार्डचे CDR काढले. त्यावरून समजलं वर्षा जोशी यांचं एका नंबरवरती अनेक वेळा बोलणं झालं होतं. त्यांची हत्या होण्याच्या अगोदरसुद्धा त्या नंबरवरून फोन आला होता. त्यामुळे पोलिसांचा सर्वात पहिला संशय गेला त्या मोबाईल नंबरवरती. पोलिसांनी तो नंबर कोणाच्या नावावरती याची माहिती घेतली. तो नंबर होता जयेश गोंधळेकर या तरुणाचा. जयेश हा चिपळूणमधील गोंधळे गावचा रहिवासी. वर्षा जोशी यांचं सासरसुद्धा याच गोंधळे गावामधले. पण आपल्या पतीच्या निधनानंतर त्या धामणेवाडी इथं राहण्यासाठी आल्या होत्या. वर्षा जोशी आणि जयेश गोंधळेकर एकाच गावामध्ये असल्यामुळं त्यांची ओळख होती. जयेश काही वर्षापूर्वी सातारामध्ये नोकरी करत होता. त्यानंतर तो पुन्हा चिपळूणमध्ये आला. चिपळूणमध्ये आल्यानंतर त्यांनी ट्रॅव्हलचा व्यवसाय चालू केला. त्याचा ट्रॅव्हलचा हाच व्यवसाय वर्षा जोशी आणि त्याच्यामधील महत्त्वाचा मुद्दा ठरला. पतीचं निधन झाल्यानंतर वर्षा जोशी एकट्याच राहिल्या. त्यांना कोणतंही मूलबाळ नव्हतं. त्यामुळे एकटेपणा दूर करण्यासाठी ते नेहमी वेगवेगळ्या जागेवरती फिरण्यासाठी जायच्या. जोशी महाराष्ट्राबाहेर कुठेही फिरायला जायचं असेल तर त्याचं सर्व नियोजन जयेश गोंधळेकर हाच करायचा. त्यामुळे जयेश आणि वर्षा जोशी यांच्यामध्ये चांगलीच ओळख वाढली. जोशी या एकट्याच राहतात, त्यांना कोणतं मूलबाळ नाही याची चांगली माहिती जयेश गोंधळेकर या तरुणाला होती. जोशी यांच्याकडे चांगला पैसा आहे याचा त्याला अंदाज लागला होता. याशिवाय वर्षा जोशी यांना देखील जयेशवरती चांगला भरोसा झाला होता. त्यामुळं त्या त्यांच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट त्याला सांगायच्या. हाच फायदा जयेशने घेतला. जयेश आणि त्याचा एक मित्र वर्षा जोशी यांच्या घरामध्ये घुसले. जयेश बरोबर वर्षा यांची ओळख असल्यामुळे त्यांनी जयेशला घरामध्ये घेतलं. घरामध्ये घुसल्यानंतर जयेश आणि त्याच्या मित्राने त्यांचे असली रंग दाखवायला चालू केले. दोघांनीही वर्षा जोशी यांचे हातपाय बांधले आणि घरामधील कपड्याचा बोळा करून त्यांच्या तोंडामध्ये टाकला. त्यामध्ये त्यांचा श्वास गुदमरला आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यांची हत्या केल्यानंतर जयेशने वर्षा जोशी यांच्या अंगावरचे काही कपडे उतरवले. यानंतर त्यांचे पाय सोडले, हात मात्र बांधलेले होते आणि अंगावरतीही दागिने तसेच ठेवले, जेणेकरून या प्रकरणाला वेगळं वळण येईल. पण शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये कोणताही अतिप्रसंग झाला नसल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी जेव्हा जयेश गोंधळेकर याला या हत्येचं कारण विचारलं तेव्हा जयेशने सांगितलं, मी हे सर्व पैशासाठी केलं. आणि जोशी यांच्या घरामधून 4 सोन्याच्या बांगड्या आणि काही कॅश घेतली होती. तर सोन्याच्या बांगड्या आणि 27,000 रुपयासाठी जयेश गोंधळेकरने वर्षा जोशी यांची निर्घृणपणे हत्या केली. जोशी यांनी मुलासारखा जयेशवरती विश्वास ठेवला, पण त्याच मुलांनी जोशी यांचा विश्वासघात केला. त्यामुळं कोणत्याही व्यक्तीवर डोळे झाकून भरोसा करू नका. कधी कोणता व्यक्ती आपल्याला धोका देईल याचं सांगता येत नाही.